मी मेहकर विधानसभा मतदारसंघ बोलतो. मतदार राजांनो, ओळखलं का मला? मी तोच, फक्त थोडी रंगरंगोटी झाली माझी. खर्च काही फार मोठा नाही हो. आतापर्यंत फक्त 3700 कोटी याच अडीच वर्षात बरं काय. कारण केंद्र राज्य सरकारच्या महायुतीच्या सरकारची विशेष कृपा झाली माझ्यावर. एवढी रक्कम अचानक आली, काय जाम खुश झालो मी. अचानक एवढी लॉटरी लागल्यावर खुशी तर होणारच ना. मला काय माहिती GST IT समान फुकट खाऊच माझं टक्कल करणार. नाही कळले काय? अहो आता नीट ऐका. टक्केवारी द्या टक्केवारी. मंत्रालयात लोकप्रतिनिधी, इंजिनियर साहेब, लेखापाल यांना तर द्यायलाच लागणार. गेली माझी रक्कम 7500 कोटींच्या वर. 25% कमिशन बाबांनो, चकित नका होऊ. हा तर फक्त ट्रेलर, पुरा पिक्चर अभी बाकी है. आता खेळ बघा योजना आणि निधींच्या आकड्यांचा, डोकं चक्रावून जाणार. लिहून ठेवले पाहिजेत, एवढी लांब यादी कशी काय आठवण राहणार. आता माझ्याकडे VIP गाडीमधून उतरत VIP लोक येऊ लागले. मुंबई, संभाजीनगर, जालना, खामगाव, अकोला. मला वाटलं आता मी अख्ख्या जिल्ह्यातील आदर्श मतदारसंघ होणार. टेंडर सगळी काही मॅनेज पद्धतीने करण्यात आली. एकाच दोनची पद्धतीने, तेही मस्त AC कार्यालयात. मग काय तर आमच्या भाऊंचा दरारा काय कमी आहे? सगळे काही पूर्वी ठरलं होतं आणि मी वेडा बसलो विकासाची दर्जेदार स्वप्न बघत. पाहुणे मंडळी जाम भारी बरं का, 5 स्टारमध्ये राहणारी. काम पण आता 5 स्टार समान चमकणार. काय ते आतिषबाजी, ढोल नगाडे, प्रसारमाध्यमात जाहिराती, वा वा वा, दिल गार्डन गार्डन हो गया. 5 स्टार मतदारसंघ होणार या स्वप्नात मी धुंद झालो. बघता बघता कामाला सुरुवात झाली एकदाची. सगळीकडे मशिनरी झाल्या, माणसं आली, कच्चा माल आला. तेच हो, खडी, गज, रेती, डस्ट, विटा आणि दुसरं तरी काय येणार. खोदकाम, बांधकाम, RCC सगळं सुरू झालं, तेही युद्ध पातळीवर. जिकडे जागा तिथं काम, जशी ज्याची लायकी तसं त्याला काम. काय तो जलवा, काय ती कामं बघून मोठं घर पण थोडा विचार करायला लागलं. मला काय घरांचं, माझी तर सुवर्ण स्वप्न उंचावत आहेत. सिमेंट रस्ता, डांबर रस्ता, नाली, पथदिवे, जलजीवन मिशन, सभागृह, शिदोरीगृह, प्रशासकीय इमारती, टीन शेड, ॲम्ब्युलन्स, ग्रामीण रुग्णालय, उद्यान वाटिका, आता कसं सगळं काही जक्कास होणार.
काय कुणाची दृष्ट लागली कोण जाणे, सगळं काही विपरीतच घडायला सुरुवात झाली. सिमेंट रस्ता झाला पण नाल्यांचा पत्ताच नाही. त्यामुळे पाणी सगळं रस्त्यावर, लोकांच्या दारात. सिमेंट नाल्या झाल्यात तर त्यांना उतारच नाही, त्यामुळे पाणी कुठेही साचते आणि कुठेही पळते. काही ठिकाणी तर नुसताच झालेला रस्ता खोदला आणि नंतर नळाची पाईपलाईन टाकली. कशाला असा उठाठेव? जिकडे लोकवस्ती नाही अशा लेआउटमध्ये सिमेंट रस्ता, नदी घाटाचे काम, कोट्यावधी रुपयांचा खर्च, अर्धवट रखडलेली कामं. माझ्या गावातील, शहरातील सगळी लेकरं ओरडायला लागली. ज्यांचं आयुष्य सुजलाम सुफलाम करण्यासाठी मलाही इम्पोर्टेड ठेकेदार इम्पोर्टेड कामं करतील असं वाटलं, त्यांनीच सगळ्या मतदारसंघाची वाट लावून टाकली. तेव्हा कुठे मला जाणवलं, भाडोत्रीला घराची किंमत नसते. पण मी काय करणार हो? यांना आणलं कोणी, काम कोणी दिली? आणि तुम्ही सुद्धा काम नीट करून घ्यायची तर बसलाय ना दातखडी बसल्यासारखं. काय माझ्या मतदारसंघातील लेकरं आहे, विचारांचा किती तो आदर्श घ्यावा. कोणी काय पण करा, आम्ही बघणार मुळीच नाही. चुकून बघितलंच तर बोलणार मुळीच नाही आणि कोणी बोलणार असेल तर ऐकणार मात्र मुळीच नाही. झाली आठवण तुम्हाला? होय, मीच तो लाचार मेहकर विधानसभा मतदारसंघ बोलतोय. मला सतत बघत रहा आपल्या निर्भीड निडर यूट्यूब चॅनल खोज मास्टरवर. पुढील भागात कशी या ठेकेदारांनी माझी वाट लावली ते बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.